तर या चातुर्मासामध्ये नक्की काय काय कार्य चालू असतं किंवा या चातुर्मासाला का मान्यता आहे याच्याविषयी आपण कालपासून विचार करतो आहे. काल मी आपल्याला असं सांगितलं की या संपूर्ण चातुर्मासामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे जे आपले तीन देव आहेत, या तीन देवांपैकी ब्रह्मा हे उत्पत्तीचं कार्य करतात, विष्णू हे जे आहेत ते स्थितीचं काम करतात, म्हणजे जे उत्पन्न झालेले आहे त्याला ते सांभाळण्याचं काम करतात, त्याचं रक्षण करण्याचं काम करतात. आणि भगवान शिवशंकर जे काही आहेत हे शिवशंकर या सृष्टीमध्ये लय करण्याचं सामर्थ्य भगवान शिवशंकरांचं आहे, तर ते या सृष्टीमध्ये लय करत असतात. तर या चातुर्मासामध्ये विष्णू हे शयन करतात, म्हणजे देवशयनी एकादशीपासून ते देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत ते शयन करतात. म्हणजे काय, तर या संपूर्ण 4 महिन्यामध्ये विष्णू आपलं काम थांबवतात, कमी करतात. म्हणजे भगवान विष्णूंचं काम या चातुर्मासामध्ये मंदावून जातं, ते कमी होतं. आणि ब्रह्मदेव तर जोमाने कार्य करत असतात निर्मितीचं. मग ब्रह्मा आणि विष्णू शयनाला गेले, मग राहिले आपले भगवान शिवशंकर महादेव. अर्थात ज्या वेळेला भगवान महाविष्णू हे शयनाला जातात या देवशयनी एकादशीपासून, त्या दिवसापासून पुढे या विष्णूंचं कार्य सांभाळण्याचं काम हे भगवान शिवशंकर करतात. विष्णूंचं काम काय आहे, तर या संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करणं, या सृष्टीचं पालन करणं. तर भगवान शिव त्यांची जागा या 4 महिन्यामध्ये सांभाळतात. म्हणून आता जो या चातुर्मासामध्ये श्रावण महिना येतो, या श्रावण महिन्यामध्ये, हा श्रावण महिना अत्यंत पवित्र मास आहे. या श्रावण महिन्यामध्ये विष्णूंची पण उपासना केली जाते आणि शंकरांची सुद्धा उपासना केली जाते. आणि आपण बघा की जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी सृष्टीला बॅलन्स करण्याच्या दृष्टीने, संतुलित करण्याच्या दृष्टीने शिव जेव्हा कार्य करतात तेव्हा ते काय करतात की जिथे कुठेही असंतुलन असेल त्या ठिकाणी संतुलन कसं निर्माण होईल याचा विचार करतात. ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टींचा अतिरेक झालेला असेल त्याचा ते निचरा करतात. मग कधी कुठे पूर येईल, कुठे काही जास्ती पाऊस पडेल, कुठे अजिबात पडणार नाही, अशा सगळ्या गोष्टी या जगतामध्ये घडत असतात निसर्गाप्रमाणे. परंतु भगवान शिव हे सर्व विश्व या विष्णूंचं कार्य म्हणून ते एक संतुलन करण्याचं कार्य करत असतात. म्हणून या संपूर्ण चातुर्मासामध्ये विष्णू उपासना जशी महत्वाची आहे तसं या संपूर्ण चातुर्मासामध्ये शिव उपासना सुद्धा तेवढीच महत्वाची आहे.
काल मला एकाने कोणी प्रश्न विचारला होता की या संपूर्ण चातुर्मासामध्ये आम्हाला नियम कोणकोणते पाळता येतील, काय काय नियम आम्ही करू शकतो, याच्याविषयी आपण काही मार्गदर्शन करा, असं काल मला दोघा तिघांनी प्रश्न विचारला होता. साधे साधे नियम आहेत. मी काल असं म्हटलं होतं की मी हे सगळे नियम सांगताना तुम्ही थोडंसं लिहून घ्या, म्हणजे आपल्याला लक्षात राहील की आपल्याला हा नियम उद्यापासून करायचा आहे 4 महिने. साधे साधे नियम मी आपल्याला सांगेन की रोज न चुकता हे नियम आपण करू शकतो. आणि तो नियम असा करावा की तो नियम केल्यानंतर संपूर्ण 4 महिने तो नियम आपल्याला सांभाळायचा आहे. 4 महिन्याचा तो नियम आहे. त्याच्यामध्ये काल मी सुरुवातीला सांगितलं होतं की एक माझे जवळचे स्नेही आहेत, ते काय नियम करतात तर ते पर्णभोजन नावाचा नियम करतात. पर्णभोजन म्हणजे पानावर जेवण, म्हणजे रोज ते केळीच्या पानावर जेवण करतात किंवा पत्रावळीवर जेवण करतात, असं 4 महिने ते करतात. भोजनाच्याच बाबतीत जर का बघायचं जर का झालं तर आपल्याला करता येण्यासारखे नियम म्हणजे असे आहेत की आपण ज्यांना शक्य आहे ते दिवसातनं एक वेळेला भोजन करू शकतात, एक वेळेला फराळ करू शकतात, फलाहार करू शकतात, दूध पिऊ शकतात, म्हणजे एक वेळेला उपास एक वेळेला जेवण अशा पद्धतीने करू शकतात. भोजनाच्या बाबतीत अजून एक नियम आपण करू शकतो, तो म्हणजे असा करू शकतो की ज्याला आपण म्हणतो एक वाढ भोजन, म्हणजे एकदाच वाढून घ्यायचं, पुन्हा वाढायचं मागायचं नाही आणि पुन्हा वाढायला कोणी जरी आलं तरी सुद्धा ते घ्यायचं नाही, किंवा एकदाच जे वाढून आपण सुरुवातीला घेतलेलं आहे तेवढंच भोजन करणं म्हणजे त्याला म्हणतात एक वाढ भोजन, असं पण आपण नियम करू शकतो. या एक वाढ भोजनाचा महत्त्वाचा फायदा असा आहे की एकतर आपल्याला आवश्यक तेवढंच वाढून घेतलं जातं आणि अन्न टाकायचं नाही हा तर नियमच आहे. अन्न वाया घालवणे हा धर्मच नाहीये, म्हणून अन्न वाया जाईल एवढं घ्यायचंच नाही मुळामध्ये. आजकाल कसं आहे की त्या बुफेमध्ये लोक जेवायला जातात आणि अनेक प्रकारच्या पदार्थांचे स्टॉल लागलेले असतात, पण हा पदार्थ कसा आहे, तो आपल्याला चालेल की नाही, तो आपण किती घ्यायचा याच्यावर काही मर्यादा न बाळगता लोक आपली ताटं भरून भरून वाढून घेत असतात आणि नंतर अर्धवट खाऊन त्या डिशमध्ये अन्न तसंच असतं आणि ती तशीच डिश याच्यामध्ये टाकून देतात. आणि कितीतरी अन्नाची नासाडी अनेक लग्न कार्यांमधनं, अनेक कार्य फंक्शन्समधनं आपल्याला सर्वांनाच दिसते. मी हे काही बोलतोय हे काही नवीन नाहीये. तर आपल्याला किती अन्न चालेल, किती आपण घ्यायला पाहिजे, कारण अन्न हे अन्नपूर्णा आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग त्या अन्नाचा अवमान होईल अशी कोणतीही गोष्ट आपल्याकडनं होता कामा नये. म्हणून आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच अन्न आपण वाढून घेतलं पाहिजे.
म्हणून आपण या चातुर्मासामध्ये असाही नियम करू शकतो की काही नाही बाबा, एक वाढ भोजन मी करेन, मी एकदाच वाढलेलं जे काही असेल ते सगळं देवाला नैवेद्य दाखवून भक्षण करेन, पुन्हा मी काहीही मागून घेणार नाही, कितीही पदार्थ चांगला झाला असेल तरी तो मी पुन्हा घेणार नाही, एकदा जे वाढलं तेवढंच त्याच्यातच माझं भोजन झालं, असा पण नियम करू शकतो. नक्त भोजनाचं मी सांगितलं की एकदा भोजन करणं किंवा दोन वेळेलाच भोजन करणं, बाकी काहीही न खाणं पिणं, असा पण नियम आपण करू शकतो. हे झाले भोजनाच्या बाबतीत नियम. पण उपासनेच्या बाबतीत जे जे छोटे छोटे नियम आहेत त्याचा आपण आधी विचार करूया. एक सहजगत्या करता येण्यासारखी गोष्ट आहे बघा. आपल्याला जी कोणती देवता आवडते, मग कोणाला नारायण आवडेल, कोणाला महादेव आवडतील, कोणाला गुरु आवडतील, कोणाला गणपती आवडेल, असे वेगवेगळे देव आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला आवडत असतात. आपण काय करू शकतो, जी कोणी आपली आवडती देवता आहे, समजा जर का आपल्याला कोणतीच देवता अशी स्वीकारायची नसेल तर आपली जी कुलदेवी आहे ती कुलदेवी आणि कुलदेव यांचा कोणताही मंत्र किंवा आपल्याला आवडणाऱ्या देवतेचा मंत्र आपण रोज न चुकता रोज 108 जर का जप करत गेलो, रोज एक माळ जर का करत गेलो तर करा तुम्ही हिशोब, रोजचा 108 जप, मग महिन्याचा किती झाला, 2 महिन्याचा किती झाला, 3 महिन्याचा किती झाला आणि 4 महिन्याचा किती झाला. रोज 108 जर का न चुकता जप जर का आपण केला आणि जर का ज्याला इच्छा असेल, समजा आपण एक श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र घेतला, चातुर्मासाचा माझा नियम आहे, रोज मी बाबा एक माळ करेन, 2 माळ करेन, 3 माळ करेन. समजा जर का एखाद्याने असा संकल्प केला की या 4 महिन्यामध्ये आपण असा संकल्प करू शकतो की 1 लाख मी कोणत्याही मंत्राचा जप पूर्ण करेन, असा जर का एखाद्याने संकल्प केला तर 1 लाख भागिले 4 महिन्याचे दिवस असं जर का आपण केलं तर रोज किती जप करायला पाहिजे याचं आपल्याला उत्तर मिळून जाईल. आणि तेवढ्या माळा जर का आपण करत गेलो, फार काही येत नाहीत माळा कारण दिवस भरपूर आहेत आणि लक्ष संख्या ही सहजगत्या या 4 महिन्यामध्ये पूर्ण होऊन जाते असा अनेक लोकांचा अनुभव आहे आणि अनेक लोक करतात. पण कुठला तरी मंत्र घ्यावा, त्याचा 1 लाख जप करावा या 4 महिन्यामध्ये, असा नियम करू शकतो आपण. दुसरी गोष्ट अशी आहे की खरं तर तुळशीला रोज पाणी घालावं. प्रत्येक आपल्या सनातनी माणसाच्या घरामध्ये ज्या आवश्यक गोष्टी असाव्यात त्या गोष्टींमध्ये तुलसी माता आपल्या घरामध्ये असावी, तुळशीचं झाड आपल्या घरामध्ये असावं. मग ते गॅलरीत असेल, खिडकीत असेल, वरांडात असेल, कुठेही असेल, पण आपल्या घरामध्ये फ्लॅट संस्कृतीमध्ये का होईना, छोटं का होईना, आपल्याकडे तुळशीचं रोप असलं पाहिजे, तुळशीची कुंडी असली पाहिजे. आणि त्या तुळशीला रोज पाणी घालणं हा एक नियम आपण करू शकतो. दुसरी गोष्ट, 4 महिने संध्याकाळी तुळशीपाशी आपण दिवा लावणं, न चुकता दिवा लावणं. संध्याकाळी तुळशीला हळद कुंकू व्हायचं आणि तुळशीपाशी दिवा लावायचा, दिव्याला हळद कुंकू लावायचं, असा नियम आपण करू शकतो. 4 महिने देवासमोर रांगोळी काढणे असा नियम करू शकतो. काही नाही बाबा, रोज मी देवासमोर रांगोळी काढेन, तुळशीसमोर रांगोळी काढेन, दारासमोर आपल्या रांगोळी काढेन, रोज मी वेगवेगळं डिझाईन करेन आणि पण रांगोळी काढेन, हा माझा नियम आहे. रोज मी रांगोळीची सेवा देवासमोर करेन, हा पण नियम आपण करू शकतो. एखाद्याला जर का व्यायाम आवडत असेल तर त्याने असं ठरवायला हरकत नाही की या 4 महिन्यामध्ये रोज मी 12 सूर्य नमस्कार घालेन. रोज पहाटे उठल्यानंतर सूर्याची 12 नावं घेऊन 12 सूर्य नमस्कार मी घालेन. याचा फायदा सूर्य उपासना पण होईल आणि व्यायाम पण होईल. पुढे दुसरा एक असा एक नियम आपण करू शकतो की देवापुढे रोज तुपाचा दिवा मी लावेन. तुपाचा दिवा म्हणजे काय, तर देशी गाईचं तूप बरं का. डालडा तूप बरेच लोक निरांजनाकरता वापरतात किंवा हलक्या प्रतीचं तूप देवाला वापरतात. हल्ली तर काय समईसाठी दिव्यासाठी तेल एक वेगळं मिळतंच की जे खाण्याकरता उपयोगी नाही पण स्वस्तात त्यांनी दिव्याकरता उपलब्ध केलंय. अनेक ठिकाणी बाटल्या दुकानांमधनं पूजेच्या दिसतात आपल्याला, दिव्यासाठी तेल, दिव्यासाठी तेल म्हणून त्याच्यावर लिहिलेलं असतं किंवा दीप के लिए तेल असं लिहिलेलं असतं. तर ते तेल कमी प्रतीचं असं ते दिव्याकरता काढून ते लोक विकत असतात. आपल्या घरामध्ये जर का आपल्याला सात्विक स्पंदन आणायचे असतील आणि सात्विक जर का वातावरण निर्माण करायचं असेल तर दिवा हा शुद्ध तेलाचाच असला पाहिजे. जे तिळाचं तेल आपण खाऊ शकतो, जे तिळाचं तेल आपण भाकरीवर घेऊ शकतो, जे तिळाचं तेल आपण अंगाला लावू शकतो, असं उत्तमात उत्तम तिळाचं तेल आणावं आणि त्याचा दिवा देवासमोर रोज लावावा. जे तूप आपण भातावर घेऊन खाऊ शकतो, जे तूप आपण इतर कुठल्याही गरम पदार्थावर घेऊन खाऊ शकतो, जे आपल्याला खायला आवडतं, अशा तुपाचा जर का आपण दिवा लावला तर त्याचे आपल्या वास्तूला पण फायदे आहेत, आपल्या घराला फायदे आहेत, आपल्या कुटुंबाला फायदे आहेत. कुठली तरी डुप्लिकेट वस्तू आणायची आणि ती देवाच्या पूजेकरता वापरायची, ही एक अनेक लोकांना विचित्र सवय लागलेली आहे आणि त्यामुळे होतं काय, आपण देवाला जसं देतो तसंच देव आपल्याला परत देतो. हा त्यातला महत्त्वाची गोष्ट आहे. एक तुम्हाला उदाहरण देतो की ही सगळी जी पृथ्वी आहे, हे पृथ्वी माता, जमीन ही परमेश्वराची आहे. मग या जमिनीचा आपल्याला अनुभव काय आहे? आपण जर का या जमिनीमध्ये एक दाणा पेरला तर ईश्वर आपल्याला ओंजळभर दाणे देतो. ही ईश्वराची लीला आहे. एक दाणा पेरण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि तो दाणा सुद्धा व्यवस्थित उत्तम प्रतीचा जर का पेरला तर जसं आपण दाणा पेरतो त्याच पद्धतीचं आपल्याला धान्य ही जमीन देते. तसं ईश्वराला आपण त्या भावनेनी तशी चांगलीच वस्तू जर का आपण दिली तर ईश्वर सुद्धा आपल्याला चांगली आणि अधिक त्याच्यापेक्षा चांगली वस्तू तो आपल्याला देईल. कारण ईश्वराचा न्याय असा आहे की त्याला एक पट द्यावं आणि तो आपल्याला 13 पट परत देतो. आपण जे देऊ त्याच्या 13 पट आपल्याला परत मिळणार. असं जर का ईश्वराची लीला असेल तर आपण कुठलं तरी तूप, कुठलं तरी तेल, कुठली तरी फुलं, कुठलं तरी गंध, कुठलं तरी वस्त्र, कुठलं तरी हळद कुंकू केमिकलचं असं जर का आपण देवाला दिलं तर देव आपल्याला त्याच्याच 13 पट देणार. म्हणजे त्याचा रिव्हर्स इफेक्ट हा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावरतीच होत राहणार. मग फायदा काय झाला थोडंसं त्याच्यामध्ये स्वार्थ बघून, तर त्याचा फायदा काही होत नाही. मी म्हणतो थोडं अर्धा चमचा तूप घाला, पाव चमचा तूप घाला, तुम्हाला परवडत नसेल, पण शुद्ध तूप, शुद्ध तुपातच फुलवात भिजवा आणि गीर गाईच्या शुद्ध तुपाचा घरामध्ये एकदा दिवा लावून बघा. तुम्हाला असं लक्षात येईल की घरातलं वातावरण बदललं, घरातलं ऑक्सिजनचं प्रमाण शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्याने वाढतं असं सिद्ध झालेलं आहे. तर असा दिवा लावल्याने अनेक प्रकारची नकारात्मक शक्ती आमच्या घरातून कमी होते. म्हणून तर त्या दिव्याला म्हटलेलं आहे ना की शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. हा दिवा आम्हाला आरोग्य देणारा आहे. मग तो आरोग्य देणारा जो दिवा आहे तो शुद्ध तुपाचा नको का? जे दूषित तुपाचा जर का आम्ही दिवा लावला किंवा दूषित तेलाचा दिवा लावला तर तो आम्हाला आरोग्य कसं देणार आहे? आपल्याला जर का त्या दिव्यापासून आरोग्य पाहिजे आणि शांती पाहिजे, समृद्धी पाहिजे, तर आपण त्याच पद्धतीचा दिवा देवाजवळ लावला पाहिजे. की या चातुर्मासामध्ये आपण दिव्याचा नियम करू शकतो. रोज न चुकता संध्याकाळी देवासमोर दिवा लावायचा, तेलाचा लावा, तुपाचा लावा आणि 5 मिनिटं देवासमोर बसा. तुळशीसमोर रोज दिवा लावा, हेही करा, असा नियम करू शकतो आपण.
यापैकी आपण कोणताही एक नियम सांभाळू शकतो. ज्याला जमेल त्याने अधिक अधिकस्य अधिक अधिकम फलम, ज्याला जेवढे गोष्टी जमतील तेवढ्या त्याने कराव्या. म्हणजे दिव्याचा नियम झाला, सूर्यनमस्काराचा नियम झाला, तुळशीला पाणी घालण्याचा नियम झाला, त्याच्यानंतर 108 कोणताही जप रोज करावा त्याचा नियम झाला, त्याच्यानंतर रोज देवाला न चुकता कशाचा ना कशाचा तरी नैवेद्य दाखवणे ही एक सेवा आपण 4 महिने करू शकतो. काहीही दाखवा नैवेद्य, खडी साखर दाखवा, सुकामेवा दाखवा, त्याच्यानंतर काय नुसती साखर दाखवा, दूध साखर दाखवा, असे कोणताही नैवेद्य पण रोज मी देवाला दाखवेन, सकाळ संध्याकाळ देवाला दाखवेन, असा नियम आपण करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक नियम आपण करू शकतो की रोज आपल्या आई वडील समान असणाऱ्या म्हणजे आई आणि वडिलांना किंवा सासू सासऱ्यांना रोज मी नमस्कार करेन असा पण नियम करू शकतो आपण. त्याच्यानंतर या संपूर्ण चातुर्मासामधल्या सगळ्या एकादशा, म्हणजे किती सगळ्या म्हणजे कमीत कमी 8 एकादशा या चातुर्मासामध्ये येतात, या सगळ्या एकादशा मी कडकडीत उपास करेन, सगळ्या एकादशांना मी विष्णू सहस्रनाम म्हणेन, हा पण नियम आपण करू शकतो. त्याच्यानंतर रोज देवाकरता काही ना काहीतरी दान करणं, रोज दान करावं. देवासमोर एखादं बंद डबा ठेवावा किंवा ती पैसे टाकण्याची पेटी असते तशी पेटी आणून ठेवावी किंवा डबा ठेवा किंवा काही पण ठेवा, पण रोज पैसे घ्यायचे आणि काही ना काहीतरी रुपये, 2 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, जे काही आपल्याला रोज दान करायला जमेल तेवढे पैसे रोज त्या देवासमोर दान करायचे. रोज देवासमोर पैसे टाकायचे, नमस्कार करायचा. आणि 4 महिन्यानंतर हे जे साठलेले जे काही द्रव्य आहे ते देवाच्या कार्याकरता कुठेतरी दान करायचं, हा पण एक नियम आपण करू शकतो. त्याच्यानंतर भगवद्गीतेचे 18 अध्याय आहेत. समजा जमलं तर पूर्ण गीता रोज एक पारायण करणं किंवा रोज एक गीतेचा अध्याय पठण करणं असा पण नियम आपण करू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्या घराजवळ जर का एखादं कुठल्या देवाचं देऊळ असेल, पिंपळाचं झाड असेल, विष्णूचं देऊळ असेल किंवा गणपतीचं असेल, मारुतीचं असेल, कोणतंही आपल्या घराच्या जवळ आपण जिथे राहतो तिथे देऊळ असेल तर त्या देवळामध्ये 4 महिने रोज दर्शनाला जाणे.
रोज न चुकता देवाचं दर्शन घेणं मंदिरामध्ये जाऊन, हा पण नियम आपण करू शकतो. आणि मी काल आपल्याला सांगितलं, कालचा एक नियम तुम्हाला सांगितला की या देवाला लाखोली वाहणे. लाखोली वाहणे या शब्दाचा अर्थ कोणतीही गोष्ट घ्या आणि 1 लाख या भगवंताला वाहा. म्हणजे काय, तर समजा जर का एखाद्याने नियम केला, काल मी सांगितलं होतं आपल्याला तांदूळाचे दाणे, एक दाणा एक नाव, एक दाणा एक नाव, या पद्धतीने रोज संख्या लिहून ठेवायची. 4 महिन्यामध्ये 1 लाख तांदूळाचे दाणे शंकरांना व्हायचे. शंकरांना वहा, तांदूळ वहा, किंवा ज्यांना पारिजातकाची फुलं मिळत असतील किंवा अन्य काही फुलं मिळत असतील, पुष्प 1 लाख आपण वाहू शकतो. त्याच्यानंतर 1 लक्ष तिळाचे दाणे शंकरांना वाहू शकतो. 1 लक्ष तांदूळाचे दाणे आपण वाहू शकतो. 1 लक्ष गव्हाचे दाणे आपण वाहू शकतो. 1 लक्ष शंकरांना मुगाचे दाणे आपण वाहू शकतो. हिरवे मूग आपण जे उसळे करता वापरतो ते हिरवे मूग आपण, मला वाटतं मागे एकदा आपल्या ग्रुपच्या माध्यमातनं मुगाचा अर्चन शंकरांकरता केलेलं होतं. तर ते हिरवे मूग रोज एक एक दाणा आपण शंकराला वाहू शकतो. गहू वाहू शकतो, तांदूळ वाहू शकतो, तीळ वाहू शकतो, किंवा हे सगळे जिन्नस एकत्र करून एकदाच मोजून आपण एकाच दिवशीही वाहू शकतो. पण रोज नित्य नियमाने कोणतं तरी एक धान्य ठरवायचं आणि 1 लाख त्याची संख्या पूर्ण करायची 4 महिन्यांनी. आणि 4 महिन्यांनी त्याचं उद्यापन कसं करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आपण जर का कोणी हे व्रत केलं तर केल्यानंतर जेव्हा हे व्रत संपेल त्यावेळेला मला फोन करा, मग मी तुम्हाला सांगेन की याचं उद्यापन कसं करायचं ते. आधी पहिल्यांदा 1 लाख काहीतरी गोष्टी पूर्ण करा, मग त्याचं उद्यापन कसं करायचं मी आपल्याला जरूर आणि जरूर मार्गदर्शन करेन. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुठल्या ना कुठल्या तरी ब्राह्मणाला दान करावं, हा एक नियम. त्या ब्राह्मणाला धान्य दान द्यावं, दक्षिणा द्यावी, विडा द्यावा, फळ द्यावा, दूध द्यावं, काही ना काहीतरी ब्राह्मण भोजन करेल असं काही ना काहीतरी ब्राह्मणाकरता म्हणून रोज दान करणं, असा पण नियम आपण करू शकतो. दुसरी गोष्ट, या संपूर्ण चातुर्मासामध्ये सुवासिनी ज्या असतात, रोज सुवासिनीची मी ओटी भरेन, सुवासिनीला काहीतरी दान करेन, असं पण आपण करू शकतो. वस्त्रदान म्हणा, फळदान म्हणा, काही पण.
त्याच्यानंतर मी रांगोळी काढण्याचं आपल्याला सांगितलं. त्यानंतर विडा दान द्यायचा हे पण एक नियम आहे की कोणाला कोणाला तरी रोज विडा द्यायचा, असा पण नियम आपण करू शकतो. काही नाही तर आपल्या घरातल्या देवाला रोज विडा ठेवा, विडा दान करायचा, रोज रोज देवाला विडा ठेवायचा, असा पण नियम आपण करू शकतो. त्याच्यानंतर गणपती ज्यांच्या घरात आहे आणि गणपतीच्या विषयी ज्यांना श्रद्धा आहे, भक्ती आहे, अशा मंडळींनी या गणेशाकरता दररोज दुर्वा अर्चन कराव्यात. समजा जर का आपण रोज 1000 दुर्वा जर का वाहिल्या आणि 4 महिने जर का आपण दुर्वा वाहिल्या, गणेश सहस्र नामावलीनी नामावली ऐकत ऐकत किंवा म्हणत म्हणत प्रत्येक नावाने एक एक दुर्वा, अशा पद्धतीने रोज 1000 जर का दुर्वा आपण वाहिल्या तर या 4 महिन्यामध्ये लक्ष दुर्वांकुर पूर्ण होतात. 1 लाख दुर्वा समर्पित आपोआप होऊन जातात. आणि याचं फल त्यांनी सांगितलेलं आहे की गणपती बाप्पा असं स्वतः सांगतात की जर का 4 महिन्यामध्ये मला 1 लाख दुर्वा वाहिल्या आणि 4 महिने जर का माझी उपासना केली तर पुढे 7 जन्मपर्यंत त्या मानवाला दारिद्र्य येणार नाही, तो कुबेरासारखा श्रीमंत होईल म्हणून सांगतायत गणपती बाप्पा. म्हणून दुर्वा 1 लाख वाहण्याचा आपण गणपती करता व्रत अवश्य करू शकतो. फुलं वाहण्याचं तर मी सांगितलं, या सगळ्या पावसाळ्याच्या काळामध्ये पारिजातकाची फुलं छोटी छोटी असतात आणि ती मिळतात, ती आपण वाहू शकतो. आणि नैवेद्य दाखवताना देवाला रोज एकच पदार्थ ठराविक ठरवून घ्या की रोज मी साखरेचा नैवेद्य दाखवेन, मग साखरेचाच नैवेद्य शेवटपर्यंत 4 महिने दाखवा. खडी साखरेचा दाखवेन, मग खडी साखरच दाखवा. रोज मी लाडू दाखवेन, मग लाडूच दाखवा. रोज मी करंजी, मोदक, पोळी याचा नैवेद्य काय असेल तो यातला पदार्थ ठरवेन, तोच पदार्थ मग कंटिन्यू शेवटपर्यंत 4 महिने सांभाळा, म्हणजे तो नियम 4 महिन्याचा चातुर्मासाचा होईल. आता हे झालं देवाच्या बाबतीत. आपल्या स्वतःच्या बाबतीत आपण ही एक गोष्ट करू शकतो की 4 महिने एखादा पदार्थ आपण आपल्या भोजनातून, नाश्त्यामधून वर्ज्य करू शकतो की बाबा काही नाही, या संपूर्ण 4 महिने मी चहा पिणार नाही, मी या 4 महिने पोहे खाणार नाही, मी या 4 महिने रवा खाणार नाही, मी या 4 महिने गहू खाणार नाही, म्हणजे पोळी खाणार नाही, किंवा या 4 महिन्यात मी अमुक एक भाजी खाणार नाही, असा काही नियम आपण करू शकतो. एखादा पदार्थ वर्ज्य करणे. आणि नक्त भोजन या शब्दाचा अर्थ दिवसात एकदाच सायंकाळी भोजन करायचं. एक भुक्त व्रत म्हणजे एकदाच जेवायचं. आणि
विनाशकारी शक्ति।
तिसरी गोष्ट म्हणजे असा एक नियम करू शकतो की रोज मी चटईवरती झोपेन, असा पण नियम करू शकतो. म्हणजे झोपण्याच्या बाबतीत आपण काय नियम करू शकतो की आपण व्रत पाळायचं आहे, मग चटईवरती झोपणे. नित्य दानही सांगून झालं आपल्याला. मग त्या दानामध्ये प्रश्न विचारला एकाने मला की मग दान करायचं, मग रोज काय काय आपण करू शकतो दान? तुम्ही तर सांगितलं बाबा पैसे टाकायचे रोज देवासमोर, पैसे दान करू तर करू शकतोच आपण, म्हणजे द्रव्यदान. याशिवाय आपण नित्य धान्यदान करू शकतो, नित्य फळ दान करू शकतो, नित्य विडा दान करू शकतो आणि नित्य दूध, अशा अनेक गोष्टी आपण दान करू शकतो. आपण ठरवून घ्यावं की आपल्याला काय दान करता येईल आणि ती गोष्ट आपण दान करावी. आता भोजनाच्या बाबतीत अजून एक नियम या चातुर्मासामध्ये पाळण्यासारखा आहे की तो पाळणारे अनेक माणसं मी बघितलेली आहेत. तर बरेच लोकांचा नियम ती लोक करतात, अनेक लोक करतात की जेवण करताना ते मौनाने भोजन करतात, म्हणजे ते काहीही बोलत नाहीत, मौन ठेवतात आणि भोजन करतात. म्हणजे मौन भोजन करणं हा सुद्धा एक नियम असतो. आणि खरं तर हा नियम कायमच खरा आयुष्यभर पाळावा असं शास्त्राने सांगितलेलं आहे. कारण भोजन करताना आपल्याकडे सांगितलंय, वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म. तर भोजन जर का यज्ञ असेल, अन्न हे पूर्ण ब्रह्म असेल, तर आपण भोजन करताना आणि गोविंद हे जर का नाव आपल्याला भोजन करताना घ्यायला सांगितलेलं आहे, तर आपण भोजन करताना मौन ठेवून गोविंद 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 म्हणत म्हणत घास खाणं हा एक नियम आपण करू शकतो. अजून मी आपल्याला सांगितलं म्हणजे पर्णभोजन मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर कोणतंही स्तोत्र आपण घेऊ शकतो की बाबा काही नाही, रोज रामरक्षा स्तोत्र मी एकदा म्हणेन, भीमरूपी म्हणेन, विष्णू सहस्रनाम म्हणेन, व्यंकटेश स्तोत्र म्हणेन, नवग्रह स्तोत्र म्हणेन, कोणतंही स्तोत्र जे आपल्याला आवडतं ते स्तोत्र न चुकता 4 महिने मी ते स्तोत्र म्हणेन, असाही आपण नियम करू शकतो. आता यापेक्षा सुद्धा अजून नियम म्हणजे कसा असू शकतो, तर प्रदक्षिणा घालण्याचा नियम आपण करू शकतो. मग आपल्या घराच्या जवळ जर का देऊळ असेल तर देवाला रोज मी बाबा गणपती असेल तर 21 प्रदक्षिणा घालेल, शंकराचं देऊळ असेल 11 प्रदक्षिणा घालेल, दत्तात्रेयांचं देऊळ असेल अशाच मी 11 प्रदक्षिणा घालेन.
आता एखादा औदुंबराचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल तर त्याला मी प्रदक्षिणा घालून घालून या संपूर्ण 4 महिन्यामध्ये या औदुंबर वृक्षाला किंवा पिंपळाच्या झाडाला 1 लक्ष प्रदक्षिणा मी पूर्ण करेन, असा नियम आपण करू शकतो. म्हणजे जसं अर्चनाचा लक्षाचा नियम आहे तसं प्रदक्षिणांचाही 1 लक्षाचा नियम आहे. 1 लाख प्रदक्षिणा. अहो, औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा किंवा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा किती छोटीशी प्रदक्षिणा असते, पटापट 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 प्रदक्षिणा होऊन जातात. 2-4 पावलामध्ये एक प्रदक्षिणा पूर्ण होऊन जाते. पण अशा पद्धतीने रोजच्या रोज प्रदक्षिणांची संख्या ठेवणं आणि ते व्रत म्हणून करणं आणि 4 महिन्यांनी 1 लाख प्रदक्षिणा पूर्ण करणं याला व्रत म्हटलेलं आहे. आणि म्हणून अशा औदुंबराला प्रदक्षिणा 1 लाख करू शकतो, पिंपळाला 1 लक्ष प्रदक्षिणा करू शकतो. अन्यथा आपल्या घरातली छोटीशी तुळशीची कुंडी असते, ती कुंडीमध्ये ठेवावी आणि तुळशीला प्रदक्षिणा 1 लाख पूर्ण कराव्या. असते आपल्या घरात तुळशीची छोटी कुंडी असते, किती वेळ लागेल त्याला प्रदक्षिणा घालायला? 2 पावलांमध्ये 3 पावलांमध्ये प्रदक्षिणा पूर्ण होते. पण रोजच्या रोज ठराविक वेळेला प्रदक्षिणा घालून त्यांची संख्या ठेवणं आणि 1 लक्ष संख्या 4 महिन्यांनी पूर्ण करणं हा नियम आणि हे व्रत होऊ शकतं.